नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. एम पी एस सीच्या माध्यमातून यशस्वी झालेल्या अधिकाऱ्यांची मुलाखत सिरीज आपण चालू केलेली आहे आणि आजच्या सिरीजमध्ये मी मुकेश गायकवाड सरांची मुलाखत घेणार आहे. सरांची एम पी एस सीच्या माध्यमातून महसूल सहाय्यकपदी निवड झालेली आहे आणि सरांना आता अधीक्षक अभियंता मुंबई प्रादेशिक विद्युत तपासणी विभाग या ठिकाणी पोस्टिंग मिळालेली आहे. आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून जे मुलं मुलाखत बघतायत, एम पी एस सीचा किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत, त्यांना नक्कीच खूप चांगली प्रेरणा मिळणार आहे. कारण दहावीला ज्या विद्यार्थ्याला सत्तेचाळीस टक्के मार्क्स मिळतात, बारावीला ज्या विद्यार्थ्याला चाळीस टक्के मार्क्स मिळतात, असा विद्यार्थीही एम पी एस सीमध्ये पोस्ट काढू शकतो, हे आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला ऐकायला आणि बघायला मिळणार आहे. तेव्हा माझा पहिला प्रश्न मुकेश सर तुम्हाला हा आहे की आता तुमचं जवळपास पाच ते सात वर्ष आपण पूर्ण वेळ एम पी एस सीच्या प्रवासामध्ये आहात. आता तुमचं सिलेक्शन झालं आहे. सिलेक्शन झाल्यानंतर तुमची भावना आता नेमकी काय आहे?
धन्यवाद सर. अ, सर मला आठ वर्ष होऊन गेली जवळजवळ एम पी एस सी क्षेत्रामध्ये अभ्यास करत असताना. अ, सर भावना जी अशी आहे की मीही करू शकतो किंवा माझ्यासारखे अनेक विद्यार्थी करू शकता, अशी या एम पी एस सी क्षेत्रामध्ये येऊन सक्सेस होऊ शकता किंवा पोस्ट काढू शकता. आणि त्यानंतरची जी घरी घरच्यांची जी परिस्थिती असेल, माझी मम्मी पप्पा, जो आनंद असेल तो शब्दात सांगण्यासारखाच नाही सर.
ते म्हणजे माझा अ, माझा प्रश्नच तो आहे, कारण जेव्हा आता म- तुम्ही म्हणतायत की आठ वर्ष तुम्ही या प्रवासात दिलेले आहे. कुठलीही पूर्वपरीक्षा झाली, कुठलीही एक्झाम आपण देऊन आलो की घरचे लगेच विचारतात, पेपर कसा गेला आणि आता तुझं सिलेक्शन होईल का? हा घरच्यांचा पहिला कॉमन प्रश्न आहे. पण जेव्हा इतक्या वर्षाच्या ब- प्रदीर्घ तपश्चर्येनंतर आपल्याला जेव्हा पोस्ट मिळते, तेव्हा पोस्ट मिळाल्यानंतर, तुमचा निकाल लागल्यानंतर तुमच्या घरच्यांची भावना काय होती हे आम्हाला ऐकायला आवडेल अगोदर.
नक्कीच सर. अ, निकाल सोळा एप्रिलला लागला सर. हे कोर्ट केस वगैरेमुळं भरपूर उशीर झाला. सोळा तारखेला, सोळा एप्रिल निकाल लागल्यानंतर संध्याकाळी सात वाजता, सव्वा सात वाजता मी घरी फोन केला. पप्पांना सांगितलं. पप्पांना असे शब्द सुचत नव्हते, काय सांगावं काय नाही. अ, त्यांना एकदम नेमकी देवाला जायचं होतं, ते ते देवाला गेले, दर्शनाला गेले, मुलगा सक्सेस झाला यासाठी त्यांना एक कुठे कुठे नवस केले असेल किंवा काय केले असेल, या सर्व गोष्टी मम्मीला सांगितल्या. मम्मीला तर आनंद एकदम, मम्मीचा आनंद गगनात मावत नव्हता, एवढा आनंद झालेला होता. आणि तेच सर शेवटचं सक्सेस म्हणजे आपल्या आईवडिलाचा आनंद, चेहऱ्यावर आनंद बघणं, हा आनंद जर आपल्याला भेटत असेल ना, तर याच्यासारखं दुसरं काहीच नाही सर.
त्या सात आठ वर्षाचं तपश्चर्येतनं ज्यावेळेस आईवडिलांच्या चेहऱ्यावरती आपण तो आनंद पाहतो, तेव्हा मग ते मागचं कष्ट जे आहे त्याचं काही वाटत नाही, मग त्याचं चीज झाल्यासारखंच नक्की आपल्याला वाटतं. अ, मुकेश सर, अ, सुरुवातीला तुमचा परिचय थोडक्यात करून द्या. तुमचं प्राथमिक शिक्षण कुठे झालं, विशेषतः मी ज्याचा उल्लेख केला तुमचे दहावी बारावीचे मार्क्स सांगा, जेणेकरून अ, आपले ग्रामीण भागातले मुलं इंटरव्ह्यू पाहत आहेत त्यांना सुद्धा तो आत्मविश्वास येईल की आपण पण करू शकतो. आणि मग तुमचं कॉलेज वगैरे कुठे झालं आणि मग तुम्ही एम पी एस सीला कशी सुरुवात केली?
सर, मी माझं नाव मुकेश लता संजय गायकवाड. माझं गाव सुंदरपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. सर, माझं अ, चौथीपर्यंत शिक्षण जे साताऱ्याला झालं आपलं. अ, पा चौ पाचवी ते सातवीपर्यंत जे शिक्षण आहे ते माझ्या शेजारच्या गावी कात्रेगावला झालेलं. त्याच्यानंतर मी आठवी ते दहावीपर्यंत निफाड इंग्लिश स्कूलला शिक्षण केलेले सर. त्याच्यानंतर माझं अकरावीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत जे होतं ते निफाडच्या के जी डी एम कॉलेजला झालेलं आहे आणि माझं आता एम ए झालेलं आहे सर पॉलिटिक्समध्ये.
बरं, मग एम पी एस सीचा सोडवा.
सर, मग दोन हजार पंधरामध्ये माझं ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर काय करायचं हा मोठा प्रश्न होता समोर. तोपर्यंत प्रायव्हेट जॉब वगैरे केले निफाडमध्येच. त्याच्यानंतर मी सोळामध्ये नाशिकला आलो. नाशिकला आल्याच्या नंतर काय करायचं ही मोठी समस्या होती. फक्त आलो पोलीस भरतीच्या उद्देशाने आलो सर, पोलीस भरती करू आपण.
उद्देश
पण पोलीस भरती करायला सुरुवात केल्याच्या नंतर इथं लायब्ररीचे शोध घेतला. त्या टायमाला लायब्ररी पण खूप कमी होत्या. इथं एक दोन लायब्ररी होत्या. त्याच्यानंतर मग मला एक माझा एक मित्र भेटला विक्रम गडाख म्हणून. तर त्यानं मला एम पी एस सीबद्दल बऱ्यापैकी सांगितलं, सजेशन केलं, एम पी एस सी कर, तू करू शकतोस. मग सर डोक्यात एकच टार्गेट होतं, पी एस आयचा अभ्यास करायचा. त्या हिशोबानं अभ्यासाला सुरुवात केली. मग तिथून सर ते अभ्यासाची दिनचर्या सुरू झाली.
सुरू झाले. मग आतापर्यंत साधारणतः राज्यसेवा किती दिल्या आहेत किंवा कंबाईनच्या एक्झाम कुठल्या कुठल्या दिल्या आहेत?
सर, राज्यसेवा आता एक दोन हजार बावीसला एक मेहनत दिली होती आणि त्याचा सर कधी कधी आनंदही होतो की मीही देऊ शकतो राज्यसेवा. आणि आधी क्वालिफाईंग असल्यामुळं आपलं अ, दोन्हीचे मार्क काउंट केल्यामुळे मला सी साईडला मार्क येत नव्हते. माझं गणित खूप वीक होतं सर. जी एसला मार्क पडायचे मला, आधीपासून जी एसला मार्क पडायचे. अ, पण मग त्याच्यानंतर त्याच्यावर काही फोकसच नाही केलं ते राज्यसेवा करू या उद्देशानं. मग कंबाईनचा अभ्यास करता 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 मग राज्यसेवेचा पण मग एक मेन्स दिली, मग कंबाईन दिली गे आणि ग्रुप सी पण दिलेली मेन्स.
बरं. आता अ, माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही जेव्हा अभ्यास करत होतात त्यावेळेस साधारणतः दिवसभराचं तुमचं अभ्यासाचं शेड्यूल जे आहे, नियोजन जे आहे ते कशा प्रकारे असायचं?
सर, मी सकाळी सात वाजता लॅबला जायचो. ला सात ते साडेनऊ दहा वाजेपर्यंत सकाळी लॅब करायचो आणि त्याच्यामध्ये सर माझं जी एस वगैरे सर्व गोष्टी वीक असल्यामुळे मी पाठांतर जास्त करायचो. पाठांतर करून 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 बऱ्यापैकी त्याच्यामध्ये थोडंसं रस यायला लागला, लक्षात राहायला लागलं. मग त्याच्यामध्ये आवड निर्माण झाली. जरा कोणी आपला प्रश्न विचारायच्या नंतर जर आपलं उत्तर येतं ना, ती जे आपलं जी आपल्यामध्ये जो आनंद असतो ना, तो आपला कळतो आपण काहीतरी करतोय, आपण केलं पाहिजे आणि आपण सक्सेस होऊ शकतो. याची प्रेरणा आपल्याला देत चालते ते. मग सर तसं मग दुपारच्या नंतर जेवायला यायचो बारा वाजता, बारा ते दोन वाजेपर्यंत राहायचो. परत तीन ते पाच परत चहा, संध्याकाळी आठ वाजेपर्यंत अभ्यास करायचो सर.
बस.
आता ना अ, जे मुलं नवीन सुरुवात करणार आहे आपल्या स्पर्धा परीक्षेला, एम पी एस सीला किंवा यू पी एस सीला असेल, ते विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अ, असं कुठेतरी कोरलं गेलेलं असतं की ह्या परीक्षा पास होण्यासाठी मुळात तुमचं अकॅडमिक म्हणजेच तुमचं जे काही शिक्षण झालेलं असतं त्याच्यामध्ये तुम्ही प्रचंड हुशार पाहिजे. दहावीला तुम्हाला खूप चांगले मार्क पाहिजे, बारावीला तुम्हाला खूप चांगले मार्क पाहिजे, तरच तुम्ही या स्पर्धा परीक्षेमध्ये आला पाहिजे आणि तरच तुमचं सिलेक्शन होईल, अशी एक धारणा असते. आता तुमच्या स्वतःबद्दलच बोलायचं झालं तर आपली आता चर्चा झाली त्यावेळेस तुम्ही सांगितलं की दहावीला तुम्हाला फक्त सत्तेचाळीस टक्के आहेत, बारावीला तुम्हाला चाळीस टक्के आहेत. म्हणजे हे तुम्हाला मला तुमच्याच तोंडून हे ऐकायचं आहे की जरी आपलं शाळेमध्ये कॉलेजमध्ये असताना आपला अभ्यास कमी असला, आपण थोडासा अभ्यास कच्चा असला तरी आपण पोस्ट काढू शकतो. हे मला तुमच्या तोंडून ऐकायचं जेणेकरून नवीन मुलांना त्याची प्रेरणा मिळेल.
सर, एम पी एस सीमध्ये तुम्हाला सर्व क्षेत्रांचा अभ्यास लागतोच, पण तुमचं एज्युकेशन तुमचं मॅटर नाही करत. तुम्ही क- कोणत्या फील्डमध्ये होते, तुम्ही काय सायन्स केलं, आर्ट्स केलं, कॉमर्स केलं, पण तुम्ही इथं आल्याच्या नंतर तुम्हाला सर्व विषय करावाच लागतात आणि तेव्हाच तुम्हाला M P S C pass करते. एम पी एस सी एक तो एक का तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये थोडं थोडं का होईना यायलाच पाहिजे. तर जर असं असेल तर मग आपण काय केलं पाहिजे, आपला बॅकग्राऊंड न बघता आपण एम पी एस सीमध्ये आलो तर पाण्यामध्ये उडी मारली तर आपल्याला पोहता आलंच पाहिजे. जर येत नसेल तर बुडू शकतो आपण. तसं आपण जेव्हा एम पी एम पी एस सीमध्ये येऊ ना, प्रत्येक विषयाचं आपल्याला थोडं थोडं का ज्ञान घ्यावंच लागतं आणि तेव्हाच पास होतं सर. तर त्याच्यासाठी बॅकग्राऊंडची काहीच गरज नाही, कोणतं बॅकग्राऊंड आहे किंवा काय आहे, आपण ते जास्त मॅटर करत नाही.
बरोबर आहे. हा एक खूप अ, महत्त्वाचा संदेश आहे की आपण अ, दहावी बारावीला जरी आपल्याला टक्के कमी असतील, अभ्यासामध्ये आपण थोडंसं उन्नीस बीस जरी असलो तरी नंतरच्या काळामध्ये जर स्पर्धा परीक्षेला सुरुवात केली आणि आपण ठरवलं की आपल्याला हे करायचंच आहे, तर मग शंभर टक्के पोस्ट निघू शकते. आणि त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण माझ्या बाजूलाच बसले ते म्हणजे मुकेश गायकवाड सर. आता सर, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे की आता पुढे काही दिवसांवरती कंबाईनच्या एक्झाम्स आहेत, मुलं तयारी करतायत, आपली इंटरव्ह्यू पण ते मुलं बघतायत. आता काय सांगाल, कंबाईनची तयारी साधारणतः कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, जे अ, वाचन केलं पाहिजे, त्यानंतर नोट्स काढल्या पाहिजे, कोणते बुक्स वापरले पाहिजे, काय सांगाल?
सर, अ, आता इथून पुढे कमीत कमी पाच महिने, जवळपास पाच ते सहा महिने आहे. सध्या मुलाने बुक्सची बुक लिस्ट लिस्ट आहे त्यांच्यावाली, त्यांना ती सिलेक्ट केली पाहिजे कोणते बुक्स वाचायचे, त्याच्यापेक्षा जास्त कोणतीच वाचायचं नाही. तसं करंटसाठी असेल, करंटसाठी मी स्वतः जर वाचायचं म्हटलं तर मी परिक्रमा वाचायचो, परिक्रमा नोट्स मंथली असायची ते घ्यायचो. पॉलिटिक्ससाठी मी रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वाचायचो. इकॉनॉमीसाठी पण त्यांचंच पुस्तक वाचायचो, रंजन कोळंबे सरांचं. जॉग्रफीसाठी सर मी सौदी सरांचं पुस्तक वाचायचो. सायन्ससाठी बसके सरांचं. हा एक अ, माझं मी दिवसातून फक्त सर एकच विषय वाचायचो.
सकाळी आल्याच्या नंतर मी एक दोन तास समजा मी जर पॉलिटिक्स घेतलं तर मी पॉलिटिक्सचे काही कलमं वगैरे पाठ करण्याचा प्रयत्न करायचो. त्याच्यानंतर मी त्याच्यावर अभ्यास करायचो. एका सेशनमध्ये मी जेवढे टॉपिक वाचेल त्यातले थोडे थोडे क्वेश्चन सोडवण्याचा प्रयत्न करायचो. जर क्वेश्चन सोडवल्याच्या नंतर जेणेकरून आपल्याला कळतं आपण येतं की नाही आपल्याला. त्याच्यानंतर मी सा संध्याकाळी रात्रीच्या टायमात दोन तास मॅथ रिजनिंग करायचो आणि एक तास करंट करायचो. म्हणजे पण माझा पूर्ण दिवस मी एकच विषय वाचायचो.
ओके. अ, आठ वर्ष अभ्यासामध्ये गेले. त्या दरम्यान अनेकदा असं वाटले असेल की आता आपण हे सोडून दिलं पाहिजे, नको करायला. पण मग असं वाटून पण पुन्हा अभ्यासाला लागणं म्हणजेच मला असं विचारायचं आहे की सेल्फ मोटिवेशन किंवा प्रेरणा कशी टिकवली या सगळ्या प्रवासामध्ये?
सर, म- जवळजवळ तीन चार वर्ष स्टार्टिंगला कोणीच नव्हतं सोबत. सर्व मित्र, माझे जे मित्र परिवार होता, अभ्यास करायचो. त्याच्यानंतर सर मला अंकुश बनसोडे, हे माझा मित्र आहे, आता रूममेट आहे, तो भेटला. त्याने नेमकीच मेन्स दिलेलं होते वगैरे. मग त्याचा जो अभ्यास पॅटर्न होता, तर त्यांना सांगितलं असंच करायचं, ह्या हा विषय एवढ्या वेळेस वाचायचा. मग मी त्याच्यामध्ये थोडासा बदल केला माझ्यामध्ये. त्याच्यानंतर आम्हाला नवले सर भेटले, बाळासाहेब नवले सर. आज ते ग्रामसेवक म्हणून अ, एवढ्या तालुक्यामध्ये ते आहे, आज कार्यरत आहे. मग त्यांच्या त्या आल्याच्या नंतर आमच्यामध्ये भरपूर डेव्हलपमेंट झाली सर अभ्यासामध्ये. तर आम्ही ग्रुप डिस्कशन करायचो. विक्रम असेल, मी असेल, अंकुश असेल, नवले सर असेल, सचिन होता एक सचिन बागुल म्हणून आमचे मित्र. सर, आम्ही रात्रीचा दोन दोन वाजेपर्यंत सुद्धा डिस्कशन केलेलं आहे. आणि मग ती डिस्कशनची सवय जी लागली, तर मला नवीन मुलांना हेच सांगायचं आहे का जेव्हा तुम्ही नवीन येणार अभ्यासाला, तर तुम्ही कोणता तरी कसा मित्र बघा बघितला पाहिजे किंवा एक ग्रुप तयार केला पाहिजे, की जेणेकरून तुम्हाला डिस्कशन भरपूर फायदा होईल. कारण पर कोणाला कोणता विषय येतो, कोणाला काय येतं, ते दोन चार गोष्टीची देवाणघेवाण होती. डिस्कशन कमीत कमी दोन तास तरी दिवसातून केलंच पाहिजे.
नाही, आता अ, मुकेश सर जसं म्हटले तसं मी त्याच्यावरती मलाही थोडंसं बोलायला आवडेल. खरं तर डिस्कशन जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते डिस्कशन अभ्यासाचंच असलं पाहिजे. बऱ्याचदा लायब्ररीच्या खाली चहाच्या टपरीवरती एम पी एस सीची मुलं आपल्याला भेटतात आणि मग त्यांचं डिस्कशन थोडंसं अभ्यासाच्या व्यतिरिक्तही असतं. सध्या देशातमध्ये असलेली राजकीय परिस्थिती, सध्या अ, जे काही राजकारणामध्ये गोष्टी घडत आहेत त्याच्यावरती बराच वेळ डिस्कशन असतं. म्हणजेच मला म्हणायचं हे आहे की जे आपल्या अभ्यासाशी रिलेटेड नाही ते सोडूनही मुलं बऱ्याच दोन दोन तीन तीन तास चर्चा करतात आणि त्यातनं फक्त वेळ वाया जातो. एम पी एस सीच्या प्रवासामध्ये हा एक नियम कटाक्षाने पाळला पाहिजे की जो आपल्या सिलेबसचा भाग आहे त्याच्यावरती जास्तीत जास्त डिस्कशन हे व्हायला पाहिजे. आता सर, अ, माझा पुढचा प्रश्न असा आहे, आठ वर्ष अभ्यास केल्यानंतर आता पोस्ट मिळाली, काय बदल झाला सर? म्हणजे निकाल लागायच्या अगोदरचा मुकेश आणि निकाल लागल्यानंतरचा मुकेश, काय फरक आहे?
सर, भरपूर बदल झाला. निकाल लागायच्या आधी अपयशी मुकेश होता आणि निकाल लागल्याच्या नंतर एक यशस्वी, ज्याला यश मिळालं तो मुकेश दिसायला भेटला. सर्वांना माझ्या अ, कुटुंबामध्ये, नातेवाईकांमध्ये, माझ्या मित्रपरिवारामध्ये सर्वांना खूप आनंदही झाला. अ, शुभेच्छेचा वर्षावही झाला आणि एक सक्सेस भेटल्याच्या नंतर जो आपल्यामध्ये कॉन्फिडन्स असतो किंवा आपली मग जी पुढची दिशा असते, ते आपल्यामध्ये खूप अ, परिवर्तन घडवून आणते. आणि मग आपल्याला असं वाटतं काहीतरी करावा. आता इथे मी असतो तर माझा ग्रुप आहे हा तुम्ही बघताच आम्हाला रोज. तो ग्रुपमध्ये पण आमचं कंटिन्यू डिस्कशन वगैरे चालूच असतं अभ्यासाबद्दल. आणि मग त्याच्यानंतरही बाकीचे मुलं पण येतात, डिस्कशनबद्दल विचारतात, अभ्यासाबद्दल विचारतात. त्याबद्दल सांगायलाही आनंद होतो, कारण आपल्याला काहीतरी आज पोस्ट आहे. हा एक पोस्ट मिळाल्याच्या नंतरचा जो आनंद आहे ना, हा खूप असतो सर.
अलीकडच्या काळामध्ये आता नेट भरपूर प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे सोशल मीडियाचा वापरसुद्धा अभ्यास करताना विद्यार्थी करत असतात, पण सोशल मीडियाच्या आहारी देखील अनेक विद्यार्थी जातात. त्यामुळे अ, अभ्यास करताना सोशल मीडियाचा वापर आपण कशा पद्धतीने केला पाहिजे?
सर, आजकाल सोशल मीडिया म्हणजे प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, यूट्यूब आहे. तर अ, त्याचा वापर केला पाहिजे, पण कमी प्रमाणात केला पाहिजे. कारण जर जास्त प्रमाणात जर केला ना, आपण दिवसभर रील्स बघत असतो. किती वेळ जातो आपल्याला कळतच नाही मग. इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल किंवा यूट्यूब असेल. आपण बघतच जातो, आपल्या वेळेचं भानच राहत नाही, किती वेळ काय करतो, काय नाही. त्याच्यामुळे त्याच्यावर काहीतरी थोडेफार बंधनं आणलीच पाहिजे आपण किंवा शक्यतो संध्याकाळी एक एक टाईम ठरवून दिला पाहिजे आपण, का ह्या ह्या वेळेतच मी अ, व्हॉट्सअप वापरेल किंवा इंस्टाग्राम वापरेल. शक्यतो Instagramमुळेच आजकाल बऱ्यापैकी तो वेळ आपला जातोय.
बरोबर. M P S सीचा तयारी करायची असेल असं एखाद्या विद्यार्थ्याच्या मनात आलं तर काय सांगाल सर की M P S C कोणी करावी आणि कोणी करू नये?
ज्याच्यामध्ये सर संयम आहे त्यांना नक्कीच M P S C करावी. कारण M P S C ही एक संयमाचा भाग आहे. त्याच्यामध्ये जिद्द, चिकाटी बरोबर तुम्हाला संयम असणं खूप गरजेचं आहे. कारण आता आम्ही एवढ्या दिवसापासून संयम ठेवला, कारण त्याच्यानंतर पण आम्हाला मार्गदर्शक होते चांगले चांगले, नंतर मित्र भेटले, त्यांना सांगितलं होऊ शकतं, होऊ शकतं, एक कॉन्फिडन्स दिला. आणि ज्या मुलांना त्यांच्या घरच्यांचा आधार आहे, आई-वडिलांना त्यांचा विश्वास आहे, त्यांना नक्की M P S C करावं. कारण M P S सीमध्ये यशापेक्षा सर अपयश खूपदा येतं. एक मार्काने येतो, दोन मार्काने नापास होतो, तीन मार्काने नापास होतो, नापास पॉईंट पाच तर पॉईंट पंचवीस नाही नापास होतो. ज्यावेळेस आपण नापास होतो ना, तर आपण कोणाला सांगू शकत नाही. आपला एक मित्रपरिवार आणि आपल्याला एक आधार देणारा, आपला एक जवळचा कोणतरी आपला खांद्यावर हात ठेवणारा पाहिजे. ते म्हणजे आपले आई-वडील असतात. आपण सांगू शकतो. आता माझ्या मम्मीची तिसरी पास आहे. माझी मम्मी तिसरी शिक्षण झालेलं आहे. पण असं नापास वगैरे झालं ना, मी शक्यतो नापास झालं सांगतच नव्हतो. नापास झालं, हा होईल, रिझल्ट बाकी आहे. तरी पण मला असं वाटलं घरी समजलं नापास झाला. मग मी म्हणायचे काय नाही, तू कर, होशील. म्हणजे हा एक जो उमेद आहे ना आपल्याला, ती घरच्याकडून भेटली पाहिजे, आधार भेटला पाहिजे. तर त्या मुलांना नक्कीच M P S C करावं. आणि M P S C करताना ज्या मुलाला आवड आहे ज्याला वाटतं मी करू शकतो किंवा नाही तर एखाद्या कोणाचा मोटिवेट व्हिडिओ बघितला आणि बाबा आता छान आहे, नोकरी मिळेल, तर मग त्यांना नक्की येऊ नये. मोटिवेशन होऊन नाही यायचं नुसतं, कारण तुमच्यामध्ये असं मी करू शकतो तर यायला पाहिजे, नाहीतर मग त्याच्यामध्ये सक्सेस नाही भेटत सर.
ओके. सर, आता यानंतर तुमचा पुढचा प्रवास काय? पुढे राज्यसेवेची तयारी करताय?
नाही सर, मी कंबाईनची तयारी करतो, राज्यसेवा ते नाही करत सर, पण कंबाईनची नक्कीच तयारी करतो सर बस.
अ, या संपूर्ण एम पी एस सीच्या प्रवासामध्ये मार्गदर्शन घेणं कितपत आवश्यक आहे?
मार्गदर्शन घेणं खूप गरजेचं सर. सर आपण जर पाण्यात खाली गेलो ना तर आपल्याला जमीन लागते आणि जर जमिनीतून खाली गेलो ना तर आपल्याला पाणी लागतं. पाणी लागतं, मग जमीन लागू का पाणी लागू, तोपर्यंत आपल्याला खोलवर जावं लागतं. आणि जर खोलवर जायचं असेल ना तर आपलं एक मार्गदर्शक पाहिजे. आपण किती खोल जातो किंवा आपण किती वर आहे आपल्याला कळत नाही. हे कोणामार्फत कळतं? एका मार्गदर्शकामुळेच कळतं. आणि जर मार्गदर्शक असेल तर आपण कोणत्या दिशेने चाललोय हे नक्की आपल्याला कळतं. नाही तर आता आम्हाला एवढे वर्ष लागले त्याचं कारण काय? काय योग्य गायडन्स नव्हतं. नवले सरसारखे किंवा अंकुशसारखा, विक्रमसारखे हे मुलं लाईफमध्ये आले, त्याच्यामुळे एक अ, दिशा भेटली किंवा समजायला लागलं लवकर काय करायला पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. किंवा ज्या गोष्टी आता एम पी एस सीमध्ये काय सर मेन म्हणजे आपण काय वाचतो यापेक्षा काय वाचले नाही ना, काय वाचले नाही पाहिजे हे जर समजले ना तर आपल्याला लवकर सक्सेस होण्याचा चान्सेस वाढतो. त्यामुळे मार्गदर्शक सर पाहिजेच.
आता अगदी आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे आहोत. नवीन जो मुलगा अभ्यासाला लागलाय त्याने सुरुवात कशी करायची? सुरुवातीला त्याने काय वाचलं पाहिजे?
सर नवीन जो मुलगा असेल ना त्यानं पहिले त्याची बुक बुक लिस्ट बघायची, कोणती बुक्स वाचायची किंवा काय. आणि क्लास सर त्यांना अभ्यास तरी केलाच पाहिजे. ऑनलाईन करा, ऑफलाईन करा. जर सेल्फ करायला गेलं ना तर त्याला नेमकी कळत नाही. आता एम पी एस सी असं एका नेमकं काय काय करायचं तेच कळत नाही. त्याच्यामुळं क्लासेसच्या माध्यमातून लवकर समजलं जातं.
ही एक अ, खूपच महत्त्वाची माहिती सरांनी सांगितली. सुरुवातीच्या काळामध्ये अ, ज्या पदाचा आपल्याला तयारी करायची आहे त्याचा सिलेबस आपल्यासमोर असणं फार गरजेचं आहे आणि बेसिक पुस्तकांपासून सुरुवात केली आणि त्यानंतर प्रत्येक विषयात एक एक संदर्भ साहित्य वाचलं तर नक्कीच यश आपल्याला मिळतं. आजची मुलाखत पाहिल्यानंतर नक्कीच अ, अनेक विद्यार्थ्यांना खरं तर प्रेरणा मिळाली असेल आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रेरणा निर्माण व्हावी ह्या हेतूनच आपण ही सगळी सिरीज राबवत असतो. कारण शेवटी चाळीस पंचेचाळीस टक्के पडलेला विद्यार्थीसुद्धा एम पी एस सी सारख्या जी महाराष्ट्रातली सर्वात सर्वात अवघड परीक्षा समजली जाते तिथून पोस्ट काढू शकतो. हा एक मॅसेज तुमच्यापर्यंत जाणं फार गरजेचं होतं आणि तो मॅसेज आजच्या या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून नक्कीच गेला असेल याची मला खात्री. सर, तुम्ही आज आमच्या विनंतीला मान देऊन आलात, अ, आपले विचार मांडलेत, विद्यार्थ्यांना गायडन्स केलं. आपले इग्नाईट अकॅडमीकडून अगदी मनापासून आभार सर.
धन्यवाद.
ओके. येस.